आपल्या शहापूर तालुक्यात, आपल्या विधानसभेवर शहापूर तालुक्यातील उबाठा शिवसेना या संघटनेचा आमदार त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेवर गेला पाहिजे, यासाठी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झाला. मित्रांनो, जबरदस्त असं चैतन्य शहापूर तालुक्यामध्ये उबाठा संघटनेचं आहे. उबाठा या संघटनेशी अंगीकृत असलेल्या सर्व संघटना अतिशय प्रामाणिकपणे निष्ठावंत राहून या शहापूर तालुक्यामध्ये जबरदस्त असं वातावरण निर्माण केलेलं आहे. आज ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांच्या मध्ये सगळ्यात जास्त जर कोणाचं योगदान असेल तर या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उबाठा संघटनेचं आपल्या शहापूर तालुक्यामध्ये सर्वात मोठं योगदान आहे. आणि आज सूचना आलेली आहे, उबाठा न बोलता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं बोलायचं आहे. धन्यवाद. की त्या नावामध्ये एक जबरदस्त ताकद आहे, जबरदस्त प्रेरणा आहे, जबरदस्त हिंमत आहे, जबरदस्त शक्ती आहे आणि ते नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, खूप चांगलं वातावरण आहे. सगळ्यांना वाटतं शहापूर तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या ठाकरे यांच्या शिवसेनेशिवाय दुसरा पर्याय नाही. गद्दारांना आता इथे थारा नाही आणि हे गद्दार आता कुठल्या कुठे फेकून दिलेले आहेत. प्रत्येक जण फक्त ठेकेदारी करण्यासाठी त्या पक्षामध्ये गेलेला आहे. मी कर्मचारी आहे, मला बोलण्याचा तो अधिकार नाही, परंतु ही हिंमत आमच्या व्यासपीठाने आम्हाला दिलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेने आम्हाला ही हिंमत दिलेली आहे. आज शिक्षक सेनेच्या माध्यमातून संपूर्ण वातावरण शहापूरमध्ये शिक्षकांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या शिवसेनामय झालेला आहे. शिक्षक सेनेचे आता उद्धव अभ्यंकर साहेब, जम अभ्यंकर साहेब हे मुंबई शिक्षक मतदारसंघातून आता आमदार झालेले आहेत, जे आमच्या महाराष्ट्र शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे आता शिक्षक सेनेची ताकद निश्चितपणे वाढलेली आहे. फक्त तुमचा आशीर्वाद आमच्यावर पाहिजे. शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत, आपल्या माध्यमातून ते आम्ही तडीस नेतो. तरी सुद्धा आपल्या शहापूर तालुक्यामध्ये अनेक जण इच्छुक असतील, फक्त एकच विनंती करतो साहेब, आपल्यामध्ये तुतू मेम्या होऊ देऊ नका.
कधी कधी आपण शक्ती प्रदर्शन करतो आणि तिकीट मिळत नाही आपल्याला, कारण इच्छुक बरेच असू शकतात, तिकीट मिळत नाही म्हणून त्याला जर मला जर तिकीट मिळालं नाही तर मी तुमच्या विरुद्ध जाणार, तुमच्या विरुद्ध प्रचार करणार. आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ही शिकवण दिलेली नाही, गद्दारी आपल्या रक्तात नाही. तेव्हा मी सर्वांना विनंती करेल, आमच्या शिक्षक सेनेवर तुम्ही जी पण जबाबदारी द्याल ती जबाबदारी आम्ही निष्ठेने पार पाडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज कार्यकर्ता मेळावा आहे आणि या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आपलं फक्त एकच लक्ष असेल, फक्त आणि फक्त आपल्याला या शहापूर तालुक्यातून शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा फक्त आमदार बघायचा आहे, फक्त आमदार बघायचा आहे. त्यामुळे आज आपण सर्वजण निष्ठेने या कार्यकर्ता मेळाव्याला आपण उपस्थित आहात. या सर्वांनी एकनिष्ठेने काम करून आपण शहापूर तालुक्यातून आपला आमदार विधानसभेवर पाठवू एवढीच मी सर्वांना विनंती करतोय आणि संपूर्ण जिल्हा परिषद बिरवाडी गटाची मी संपूर्ण जबाबदारी घेतो आणि मी थांबतो.
शिवसेना उपतालुका प्रमुख, उपसरपंच वरसकोल आणि सामना प्रतिनिधी. आज आपला जो आज मेळावा आहे तो सर्वांच्या मनातला, हृदयातला मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये आपली एकच मागणी आहे का शहापूर विधानसभा मतदारसंघ हा आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाला भेटावा आणि या पक्षाकडनं जर आपण लढलो, आपल्याला जर सीट भेटली तर शंभर टक्के, दहा हजार टक्के ही सीट निवडून येईल आणि आपला आमदार पुन्हा या शहापूर विधानसभा बसेल. मी जास्त काही इतर गोष्टी जात नाहीये, पण आताची पदवीधर निवडणूक ही जर आपण लढली असती तर शंभर टक्के आपला उमेदवार इथं जिंकला असता आणि आपला एक आमदार वाढला असता. पण आपल्या सहपक्षांनी जे काही काही गोष्टी केल्या आणि त्यांनी सीट घेतली आपल्याकडनं, तर आपलं खूप नुकसान झालं आणि खूप अल्प खूप मोठा पराभव स्वीकारावा लागला आणि आपली महाविकास आघाडीची त्यात इज्जत निघून गेली. तरी मी आदरणीय दिघे साहेब, आदरणीय परब साहेब व आपल्या शहापूर कार्यकर्त्यांना नम्र विनंती करतो का कुठल्याही परिस्थितीमध्ये जेवढे प्रयत्न करेल तेवढे प्रयत्न करून आज शहापूर विधानसभेला उमेदवारी ही मशालच लढेल, आपलीच असेल, ही विनंती करतो त्यांना. दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
च्या निवडणुकीसाठी आपला कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उपस्थित या ठिकाणी आपले केदारजी दिघे साहेब व्यासपीठ आणि जमलेले माझे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी,
आपलं नाव सांगा.
माझं नाव किसन वेतकंडे, पुणे शहापूर तालुका, ज्येष्ठ कार्यकर्ते शिवसेना. खऱ्या अर्थानं शिवसेना ही शहापूर तालुक्यात एक म्हटलं तर सगळ्याच महाराष्ट्रामध्ये नाव आहे. तर शिवसेना ही शिवसेनाच आहे शहापूर तालुका. आजपर्यंत शिवसेना कधी हरलेली नाही आणि हे केवळ दैवत म्हणजे आपले बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आपण चाललेलो आहोत. आणि यापुढे सुद्धा तुमच्या वतीने जास्त बोलायचं नाही म्हणून जास्त बोलत नाही, तरी सुद्धा आम्ही निष्ठेने आणि जिद्दीने सुद्धा काम करू आणि या ठिकाणी पुन्हा आपल्याला मशाल या चिन्हाचाच आपला विजय झाला पाहिजे. या ठिकाणी मी माझे दोन शब्द व्यक्त.
आदरणीय व्यासपीठ साहेब, आज मी सर्वांच्या समोर विनंती करतो की गेली दहा वर्ष आपल्याला आमदार नाहीये. दहा वर्ष खासदार असला पण काही उपयोग नव्हता. तो खासदार आपला नव्हताच, कधी एक रुपयाची मदत झाली नाही, कुठल्या कामासंदर्भात मदत झाली नाही. तर ज्यावेळेस आम्ही ग्रामपंचायत इलेक्शन लढवतो तर स्थानिक लेवलला काय त्रास असतो तो आम्हाला माहिती आहे. प्रत्येक माणूस घरातून एक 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 बाहेर काढायला लागतो आणि त्यावेळेस आम्हाला तिला विश्वास द्यायला लागतो. काहीतरी कामं करून आणली पाहिजे. जिल्हा परिषद आपली सत्ता असून नसून दहा टक्के, पाच पाच टक्के, आठ आठ टक्के देऊन आणि तो फंड आम्हाला जिल्हा गावात राब- राबवावा लागतो, तिथून आणावा लागतो. आमदार नसल्याने आम्हाला एवढी मोठी खंत आहे की आम्हाला खूप त्रास होतो. त्यामुळे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, मागच्या वेळेस तुम्ही घेतला बरोबर साहेबांनी घेतला नाही, बरोबरच पाठवला. आता तुम्ही सांगाल बरोबर आम्हाला बरोबरच पाठवला, हे चालणार नाही. नवीन उमेदवार पाहिजे आम्हाला आणि मशाला उमेदवार पाहिजे. नवीन उमेदवार असेल तर आम्ही जोशमध्ये काम करणार, याच्यापेक्षा जास्त मतं आम्ही आम्ही वर निवडून आणणार. ही विनंती हे आमचं जे आहे हे सर्व माझ्याकडे पोहोचलं पाहिजे. तुम्ही पुन्हा जशी अ, मा- महाविकास आघाडी पदवीधर दिली तशी तो करू नका आणि आपला घात करू नका. आम्हाला आता तुम्ही आम्ही जोशमध्ये आहोत, परंतु जर पुन्हा जर ती पुनरावृत्ती झाली, ही शिवसेना महाविकास आघाडीच्या नावाने राष्ट्रवादीला केली तर आमचा विचार करू नका. मग आम्हाला आमच्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊ. आता दहा वर्ष आम्ही भोगतोय तर आम्हाला माहिती आहे गावगावला काय त्रास होतो ते आम्ही भोगतोय. म्हणून मी विनंती करतोय की नवीन उमेदवार पाहिजे आणि मशाल चिन्हावरच पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच लक्ष शहापुरात फक्त मशाल फक्त. साहेब, आपला पक्ष या तालुक्यामध्ये सर्व प्रकारचा एक नंबरला आहे, पण आपली परिस्थिती गेली दहा वर्ष आपला आमदार नाही, हे दुर्भाग्य सुद्धा आपलंच आहे. यावेळेस ही निवडणूक आपण आपल्या चिन्हावर लढवावी अशी मी विनंती पूर्ण तालुक्या कार्यकर्त्याला करतो की ही निवडणूकसाठी आपला उमेदवारच पाहिजे. त्याच्यापुढे मी असं होतं, आपल्याला जर उमेदवार मिळेल नाही तर आपल्यापैकी जे जे इच्छुक आहेत त्यांनी अपक्ष लढून ही विधानसभा जिंकायची अशी तयारी करावी. त्याचबरोबर त्या जो अपक्ष लढून जिंकण्याची तयारी करील त्या उमेदवाराला लवकरात लवकर तालुका प्रमुखांनी जाहीर करावं आणि त्याला कामाला लावण्याचा आदेश द्यावा मी विनंती करतो, तरच आपला हा पक्ष टिकेल असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या खूप मोठ्या फुटीनंतर शहापूर तालुका असा एकमेव आहे की खूप मोठी फूट झाल्याच्या नंतर ग्रामपंचायत इलेक्शन झालं आणि एकमेव असा शहापूर तालुका आहे की ती शिवसेनेची ताकद एक सगळ्यात जास्त ग्रामपंचायती या शहापूर तालुक्यात. त्यामुळं मी परब साहेब आणि केदार साहेबांना विनंती करतो की हे पुढचं विधानसभेचं तिकीट उद्धव बाळासाहेब ठाकरे हा आपल्या पक्षाला मिळाला पाहिजे. तशी दुसरी सूचना अशी आहे का प्रत्येक वेळेला कोणतरी हौशे नवशे आपण उमेदवार घेतो आणि त्या उमेदवार मागची पण बोल सांगतोय, मागच्या वेळेला अचानक कोणतरी आमच्यावर लागला गेला आणि पन्नास टक्के शिवसैनिकांनी त्याला एकसूट केलं नाही. अर्ध्या शिवसैनिकांनी दरोडा साहेबांना मदतही राष्ट्रवादी दिली असतात. त्यामुळं यापुढे जो उमेदवार दिला जाईल तो पुढे भविष्यात आपल्यातून गद्दारी करणे जाणार नाही आणि अनेक वर्ष आपल्या शिवसैनिकांची खूप नेते आहेत, तर त्यांना ते तिकीट मिळावं, तर जो आपल्यातून निवडून तरी येईल आणि कधी गद्दारी करणार नाही, ही माझी एक सूचना आहे.
सर्व एवढ्या संख्येने जमलोय. आपली ताकद ही शहापूर तालुक्यात किती आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा किती मोठं नाव आहे हे सांगायची गरज नाही आज. तरी सुद्धा आपल्यावर जे अन्याय होतात ते आपण निमूटपणे सहन करतो, पण यापुढे आम्ही कुठलाही अन्याय सहन करणार नाही. याच्या पुढचा आमदार जो होईल तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा होईल आणि मशाल या चिन्हावर होईल, दुसराही आमदार होणार नाही. आम्हाला बरोडा नको, दरोडा नको, आम्हाला फक्त मशाल चिन्हावर निवडून येणारा आमदार पाहिजे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढं बोलून होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख साकडबाव गट. आज आपण हा जो कार्यकर्ता मेळावा आयोजित केलेला आहे, तर या कार्यकर्ता मेळाव्याचे उद्दिष्ट एकच आहे की जे आपल्या शहापूरमध्ये जे शिवसेनेचे जे पोटेन्शियल आहे, जे शहापूर तालुक्याची शिवसेना तळागाळात जी रुजलेली आहे, त्या तळागाळात रुजलेली शिवसेना एक आपण आमदार स्वरूपामध्ये विधानसभेवरती आमदार पाठवण्यासाठी आणि तो फक्त मशाल या चिन्हावरती निवडला जावा आणि असा आमदार आपण विधानसभेत पाठवावा आणि त्यांनी शहापूर तालुक्यात निवडणूक लढवावी याच उद्दिष्टाने उद्दिष्टाने आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत, अशी मागणी आपण वरिष्ठांकडे करणार आहोत. तर वरिष्ठांना माझं एकच सांगणं कसं आहे की जेव्हा हा पक्ष आहे ना शिवसेना, हा खूप दिघे साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून शहापूर तालुका म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे शहापूर तालुका असा हा पक्ष आहे. शिवसेना पक्षाची जी पायामुळे ती प्रत्येक गावागावात प्रत्येक गावागावात शाखा आहेत, युवासेनेच्या शाखा आहेत, अशा स्वरूपात तो पक्ष पकडलेला पोचले आहे. जर या पक्षाला जर का एक स्थान नाही भेटला मागच्या दहा वर्षात तर आपला आमदारच नव्हता. जर त्याला जर का ह्यावेळेस जर का नाही भेटला तर पक्ष कदाचित मग ते कार्यकर्ते असतात इकडून तिकडे तिकडून तिकडे अशा स्वरूपात विभागला जातो. आणि जर का ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारणाचा हा पक्ष जर का आपल्याला टिकवता नाही, कार्यकर्ता टिकवता नाही आले तर भविष्यात शिवसेना हा शहापूर तालुक्यासाठी अवघड होऊन बसेल. म्हणून ज्या ताकद जी शहापूर तालुक्यामध्ये, कारण की आपण दोन हजार एकोणीस ला बघितलं, जो दोन हजार एकोणीस ला आयात केलेला उमेदवार होता तो या कोणालाही मान्य होता शिवसैनिकांना, म्हणून काही शिवसैनिकांनी बंडखोर उमेदवाराला पाठिंबा दिला आणि बंडखोर उमेदवार निवडून आला. माझं हेच सांगणं आहे की आता कोणताही उमेदवार नको, जो कोणी शिवसेनेच्या पडत्या काळामध्ये शिवसेना सोबत असेल, शिवसेनेच्या विजयामध्ये सोबत असेल आणि शिवसेनेच्या अतिशय म्हणजे आपण जेव्हा बघितलं मागच्या अडीच वर्षामध्ये शिवसेनेसोबत काय काय घडलं, अशा कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा शिवसेना जो साथ देईल असाच उमेदवार आपल्याला हवा आहे. आणि फक्त आणि फक्त तुम्हाला एवढंच सांगणार आहे, कोणताही दगड उभा करा त्याला शिंदे बसण्याचं काम शिवसैनिक करेल. जय महाराष्ट्र. धन्यवाद.
समोर उपस्थित असलेले माझे जीवाभावाचे शिवसैनिक यांना प्रथम जय महाराष्ट्र.
सन्माननीय दिघे साहेब, थये साहेब आणि परब साहेब, महाविकास आघाडीचा धर्म किती वेळा शिवसैनिकांनी पार पाडायचा? लोकसभेची जागा आपली येऊ शकत होती, पण त्यावेळेला ती जागा आपण राष्ट्रवादीला महाविकास आघाडीने निर्णय घेतला, ती जागा राष्ट्रवादीला सोडली. आता काल झालेल्या पदवीधरच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे किशोर जैन सारखे चांगले उमेदवार असताना सुद्धा आपण ती जागा महाविकास आघाडीच्या निर्णयामध्ये काँग्रेसला सोडली. साहेब, आता ही न्यायालयीन जागा आपल्या शिवसेनेची आहे, आपल्या मशालीची आहे आणि आमच्या तमाम शिवसैनिकांची इच्छा आहे तर माननीय उद्धव साहेबांना परत एकदा या राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती बसवायचं आहे आणि त्यासाठी या शहापूरचा आमदार मशाल घेऊन आम्हाला मातोश्रीवर पाठवायचं आहे. आमच्या या तीव्र भावना आपण आमच्या सगळ्यांच्या वतीने कळवाव्यात. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तर पहिले हेच सांगेन की आपल्याला काळू नको बाळू नको. मी तुम्हाला हेच सांगेल, आपल्याला काळू नको बाळू नको, आपल्याला खरा पाहिजे मशालीचा उमेदवार. या मशालीच्या उमेदवाराला आपण जो काही आपले नेतेगण मंडळी हा निरोप आपल्या उद्धव साहेबांना पक्षप्रमुख यांच्यापर्यंत पोहोचवतील आणि तो उमेदवार जोही असेल कोणी असेल त्यांनाच आम्ही उमेदवार म्हणून निवडून देऊ अशी ग्वाही देतो. मी शिवसेना शहर प्रमुख कसारा या नात्याने हे सांगेन का आपण दुसऱ्या दुसऱ्या लोकांचं काम करतो, ज्यावेळेस काम करत असताना अंगाला काटे येतात का, तर त्या चिन्हाबरोबर आपल्याला आपण शिवसैनिक कट्टर शिवसैनिक आहोत आणि आपल्याला महाविकास आघाडी म्हणून दुसऱ्यांना, आणि ठीक आहे ती महाविकास आघाडी होती त्यांना आपण सपोर्ट केला तिथपर्यंत ठीक होतं, पण कृपया आता नेतेगण मंडळींनी दुसरा उमेद उमेदवार देऊ नये अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, मी सुनील धनके, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आहे. मी पूर्ण दोन टर्म मध्ये बाजार समितीचा संचालक राहिला असल्या कारणाने दिघे साहेब आपण या ठिकाणी आलात. आम्हाला पूर्वीचे दिघे साहेब आहेत त्यांनी आमच्या तालुक्यातून एक नवीन नौखा दरोडा घेऊन गेला आणि आमदार करून आणला. आज तुमची प्रथम तुम्ही आलात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर, आताही तुम्ही याची कमान घ्या आणि नक्कीच आमचा हा पूर्ण तालुका तुम्हाला मातोश्रीच्या चरणी आम्ही तुम्हाला देऊ. साहेब, मी बाजार समितीच्या संदर्भात का बोलतोय, कारण मी ती गोष्ट अनुभवलेली आहे.
आम्ही खाडे साहेबांच्या, तिवरे साहेबांच्या मदतीने जवळजवळ चार ते पाच विधानसभा बघितलेल्या आहेत, कामही केलेले आहेत, पत्रकही वाटलेले आहेत. तिवरे साहेब त्याला साक्षीला आहेत. आता खाडे साहेब, तिवरे साहेब झालेत, आता आमचा बाळा शेठ इथे या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही त्यांना ताकद द्या. फले साहेब, दिघे साहेब, परब साहेब, तुम्ही फक्त ताकद द्या. हा शिवसैनिक जागा झाल्याशिवाय आणि मातोश्रीवर एक एक आपला आमदार पोहोचेल. साहेब दिघे साहेब, आपण त्याची सूत्र घ्या. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. आणि बाळा दानके यांना ताकद द्या, तिवरे साहेबांना ताकद द्या. आमची मुली मैदानी तोप आहे हो, तिला तुम्ही वापर करा जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये बाळा दानक्यांना ताकद द्या. त्या पुढचा येणारा आमदार, जिल्हा परिषदा या आपल्याच असणार आहेत. साहेब, एवढं म्हणून मध्ये दोन शब्द.
कार्यकर्ता आहे. या राष्ट्रवादीचा जेव्हा सीट उभी होती तेव्हा मी तालुक्यात पूर्णपणे फिरलो, परंतु आपला उमेदवार जेव्हा उभा करायचा आहे तेव्हा आपल्या कार्यकर्त्यांनी निष्ठेने काम केलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. त्यानंतर उद्या जर मागच्या टायमाला बघितला, पांडुरंग बरोबर उभा राहिला, मग दरोड्याचं काम केलं, दरोडा उभा राहिला मग पांडुरंग बरोबरचा, आपल्याला दोघांचं काम करायचं नाही, परंतु आपला जेव्हा उमेदवार इथे उभा राहील तेव्हा आपल्या उमेदवाराचंच काम करायचं. आपल्याला पांडू बरोडा किंवा दरोडा, मग त्यांनी मला कामं दिली आहेत म्हणून मी त्याच्या मागे फिरेल आणि हा माझ्या जातीचा आहे, तो माझ्या संबंधातला आहे म्हणून मी काम करेल. हे आधी आपल्या कार्यकर्त्यांनी हे निष्ठेने ठरवा की माझ्या पक्षात मी निष्ठेने काम करेल. आणि उद्धव साहेब ठाकरेंवरती जो अन्याय झालेला आहे, त्यांना जे अपमानित करून त्यांना त्या मुख्यमंत्र्याच्या सीटवरून हलवलंय किंवा काढलंय, त्याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे. त्यासाठी मी कुठल्याही उमेदवाराचा दुसऱ्या दुसऱ्या पक्षात जो कोण उमेदवार आहे त्याचं मी काम करणार नाही, हे आपण आधी निष्ठेने ठरवा. त्याचबरोबर मी एक एवढं सांगेन का इथं आमदारकीसाठी आपल्या उद्धव ठाकरे गटाचे आपले जे उमेदवार आहेत एक पाच ते सहा जण आहेत, पण त्या सहा मध्ये फक्त एकाच उमेदवार आपला होणार आहे. फक्त त्या पाच उमेदवारांनी हे ठरवा तर मग मी आता मी निलेश सांबरेच्या ह्याच्यात उभा राहतो, कोण बोले मी आता काँग्रेसमध्ये जातो, कोण बोले राष्ट्रवादीत जातो, तर त्या उमेदवारांनी पण आधी निष्ठेने इथं आला हे कार्यकर्ते आपल्या मागे आहेत, पण हा एका कार्यकर्त्याच्या मागे राहणार आहेत, एकच उमेदवार उभा राहणार आहे. तेव्हा त्या उमेदवारांनी बाकीच्यांनी हे ठरवा तर मी जो कोणी उमेदवार उभा राहील त्या उमेदवाराच्या मी मागे राहील. सर्व कार्यकर्ते तर आहेतच, पण उमेदवारांनी हे ठरवा तर मी त्याच्या मागे राहील. म्हणजे कोणी पण असू दे, जो पक्ष देईल, जे आपली कमिटी ठरवेल तोच उमेदवार राहणार आहे, हे तेव्हा लक्षात ठेवा. आमच्यासारखे निष्ठेने काम करणाऱ्यांचं तेव्हा मरण होते, हे फक्त लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.